Thane Nagar police station आणि शिवमुद्रा प्रबोधिनी या सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमानं आज महाजनवाडी हॉलमध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या विशेष कार्यक्रमामध्ये परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि सामाजिक ऐक्याचा संदेशही दिला. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ बहिणींच्या नात्यापुरता मर्यादित नसून तो परस्परातील प्रेम, विश्वास आणि बांधिलकीचं प्रतीक आहे, हे या उपक्रमातून अधोरेखित झालं. यावेळी या कार्यक्रमाला माजी खासदार राजन विचारे यांनी आपली उपस्थिती दर्शवली.
त्या यांचं कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो, कारण जागरूक नागरिक जर असतील ना तर मला वाटतं हे लोकप्रतिनिधी सरळ होतील. कारण त्यांना ते म्हणतात ते बरोबर आहे की हेलिकॉप्टरने फिरत असतात, त्यामुळे त्यांना हे खड्डे दिसत नाहीत. वारंवार तीच टेक्निक, तेच हे दरवेळेला नवीन नवीन टेक्नॉलॉजीचं नाव घ्यायचं गोंडस, आणि एक महिन्यामध्ये त्या रस्त्याची त्या ठिकाणी अवस्था जी आहे, दरवेळेला तेच ठेकेदार, तेच टेक्निक, फक्त वेगवेगळ्या नावाने बिलं काढायची, स्वतःची पोटं भरायची. आणि आज तुम्ही बघितले असेल त्या घोडबंदर रस्त्यावरती जगणं मुश्किल झालेलं आहे, फिरणं मुश्किल झालेलं आहे. आज तुम्हाला माहिती असेल घोडबंदरवरनं ठाण्यात जर सिटीमध्ये यायचं 1-1.25 तास लागतो. हे कसलं लक्षण आहे? आज त्या दिवशी मला वाटतं माजी न्यायमूर्ती आदरणीय ओक साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांची खंत व्यक्त केली आणि त्या याला लाज राखून सुद्धा तुम्ही आज ज्या पद्धतीने या ठाण्याचे सुंदर शहर, स्वच्छ शहर, तलावांचं शहर, कळलं की नाही, आता हे सर्व जे आहे त्या मला वाटतं लोक विसरलेली आहेत. आणि आज तुम्ही बघितले असेल जी अवस्था, वाहतूक कोंडी, खड्डे, त्या ठिकाणी आज महिलांवरती होणारे अत्याचार, मोकाट सुटलेले गुंड, अनधिकृत बांधकाम, या सर्व गोष्टी लक्षात घेतला कुठलंही काही लक्ष नाही, फक्त नुसतं उडान टप्पूगिरी करायची आणि हे करायचं.